शिर्डी विभागाचे डीवायएसपी शिरीष वमने यांना नऊ जुलै रोजी गुप्त माहिती मिळाली की शिर्डीतील हॉटेल साई वसंत विहारमध्ये एका इसमाने वेश्या व्यवसाय करण्याकरिता तीन मुलींना ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत असले बाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी सदर ठिकाणी कारवाई करण्याकरिता त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आदेश केल्याने पथकातील अधिकारी यांनी हॉटेल साई वसंत विहार या ठिकाणी कारवाई करण्याकामीकरिता एक बनावट ग्राहक तयार करून सदर हॉटेल येथे पाठविले. तेथे उपस्थित असलेल्या व्यक्ती सदर बनावट ग्राहक यांनी शारीरिक सुखाची मागणी केली असता त्या व्यक्तीने त्याच्या हॉटेलमधील मुली दाखवून बनावट ग्राहकास शारीरिक सुखाच्या मोबदल्यात पैशाची मागणी केलेबाबत पथकातील अधिकारी व पंचांची खात्री होतात हॉटेल साई वसंत विहार येथे छापा टाकून तीन मुलींना ताब्यात घेतले आणि वेश्या व्यवसाय चालवणारा शुभम अशोक आदमने, वयवर्ष सत्तावीस, राहणार कापूस वाडगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास ताब्यात घेतले असून त्याचा साथीदार नाना शेळके हा फरार झाला आहे. वरील तीनही पीडित मुलींना पुढील कारवाईकरिता महिला पोलीस कॉन्स्टेबल पवार यांची सोबत शिर्डी पोलीस स्टेशन येथे आणले आहे व वरील दोन्ही आरोपी विरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन येथे महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल सविता भांगरे यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पनचे कलम तीन चार पाच सात आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, कायदे इरफान शेख, अशोक शिंदे, दत्ता तेलोरे, बाबा खेडकर, गणेश घुले, श्याम जाधव, सविता भांगरे, पवार, चालक गोलवड, ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी भाग घेतला आहे.